नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा इंटरेस्टिंग धमाकेदार असा एपिसोड बरं का. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे आत्याबाई आल्यात आणि त्या म्हणतायत सीमाला, सीमा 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 अगं ऐकलंस का गं? तर सीमा पण म्हणते हो ऐकलं ना, इतकं सगळं केलं आणि तरीसुद्धा ती स्वीटी वाचलीच, पण यावेळेला ना आपला प्लॅन बरोबर करेक्ट बसला होता बरं का. पण आता त्या तळेकरांच्या मुलीनी दाण्याचं कूट घातलेली भाजी खाल्ली नाही, त्याला आपण तरी काय करणार. बरं झालं बाई त्या तळेकरांच्या मुलीनी मुलीला काही झालं नाही, तिला काही झालं असतं तर खापर माझ्या माथी फुटलं असतं. सीमा म्हणते लगेच आत्या, तर आत्याबाई म्हणतात अगं मला एक सांग, दाण्याचा कूट मी घातला होता, देवाच्या दरबारी माझ्या नावाची नोंद झाली असती ना. तर सीमा म्हणते पण मला सांगा आपण हे सगळं का केलं, तिने तुम्हाला धमकी दिली, ती तिची एवढी हिंमत कशी झाली तुम्हाला धमकी द्यायची. तर लगेच आत्याबाई म्हणतात ए ए मला एकटीला नाही, आपल्या दोघींना धमकी दिली म्हणून तर हे सगळं केलं ना, पण काय सगळं वाया गेलं. तर सीमा म्हणते पण ही संधी जरी वाया गेली ना तरी दुसरी संधी आपल्याला लगेच मिळेल, त्या स्वीटीला चांगला धडा शिकवल्याशिवाय मी आता शांत बसणार नाही, बघाच तुम्ही काय करते मी, असं सीमा इकडे म्हणते. तर आत्याबाई पण अगदी तिच्याकडे बघून हसतायत. आता काय होणार आहे पुढे खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे बरं का, तुम्ही एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा. तर इकडे आई काहीतरी करत असतात, तोपर्यंत शुभाताई म्हणत की नाही कोणतरी येतं, अरे सतीश दादा असं म्हणत ना आई त्याला आवाज देतात आणि मग तो आतमध्ये येतो आणि तो म्हणतो ते साहेबांनी तुमचं महिन्याचं बिल पाठवलं होतं. तर आई म्हणतात हो का, तर तो म्हणतो हे घ्या. आणि मग प्रेक्षकांना आई बिल वाचतात आणि आणि हे पण घ्या असं दुसरं बिल देतात. तर आई विचारतात दोन दोन बिलं का? तर प्रेक्षकांना तो माणूस सांगतो, म्हणजे तो सतीश दादा सांगतात की ते बिल आधीच बनलं होतं, नंतर मग जास्तीचं शेंगदाणा कूट मागवलं ना, हे त्याचं कूट जोड त्याचं बिल जोडलं आहे आणि ते बघून घ्या. तर आई विचारतात जास्तीचं कूट कुणी मागवलं होतं? तर आई तो आता सतीश दादा म्हणतात की ते तुमच्या घरी नवीन आलेत ना, ते कायम राग रागात असतात बघा. तर आई एकदम म्हणतात दमयंती वंस, मग यांची बहीण आहे, मोठी बहीण आहे ती. तर हो हो त्यांनी आणि सीमा वहिनीने नेलं होतं असं त्या सतीशदादाने सांगितलं आणि पैसे बिलात जोडायला सांगितले होते. तर आई त्याला म्हणतात ठीक आहे, तो विचारतो येऊ ताई, आणि मग त्याच्यानंतर तो निघून गेलाय बरं का. आणि आई ना त्या बिलाकडे बघत राहत आहेत. प्रेक्षकांनो आता इथून पुढे बघत राहा कसं काय काय घडणार आहे ते. तो पण आई त्या बिलाकडे बघून ना स्वीटी शमिका असा आवाज देतात बरं का. आणि आता प्रेक्षकांनो आई कसला तरी विचार करतात आणि वंसांनी दाण्याचं कूट का मागवलं असेल हा प्रश्न मात्र आईंना पडलाय. आणि उपासाचं काही करायचं होतं का त्यांना असा प्रश्न आईंना पडलाय बरं का. पण तसं जर का असतं तर भर घरात भरपूर दाण्याचं कूट होतं, बाहेरून दाण्याचं कूट का मागवलं त्यांनी? तर इकडे ना तेवढ्यात सानू आले बरं का प्रेक्षकांनो. ती विचारते आजी तू कुणाशी बोलतेस? तर काही नाही बाळा, तू तू खेळ असं म्हणत आई तिला समजावून सांगतात. तर ती पण मान डोलावते आणि तिथेच ना बाहुलं घेऊन खेळत बसते.
तर आई मनातल्या मनात विचार करतात, मुळात म्हणजे मी ते दाणे मागवते ते भाजून ना मी ते स्वतः त्याचं दाण्याचं कूट करून ठेवते, पण दमयंती वंसनी रेडीमेड दाण्याचं कूट का मागवलं असेल हा प्रश्न आता आईंना पडला आहे. आणि मग त्याच्यानंतर इकडे ना आईंना एक एक गोष्टी आठवतात बरं का, की तळेकर दादांचं म्हणणं होतं की तुम्ही स्वतः तुमची कांदा बटाट्याची भाजी चेक केली होती, त्यात शेंगदाण्याचं कूट होतं, हे सगळं आईंना आठवतं. आणि आई आता दमयंती वंसांच्या नावाने ओरडतात, तोपर्यंत बाबा पण आले तिकडनं. बाबा विचारतात काय गं काय झालं, तर आई म्हणतात त्यांना थांब तुम्ही थांबा जरा सांगते मी, आता समिका वगैरे सगळे चालत बरं का. आता दमयंती वंस येऊन काय म्हणतात बघा, काय गं कशाला कानठळ्या बसतील एवढे जो मोठ्यानं ओरडतेस, माझे कान शाबूत आहेत असं म्हणत ना आता दमयंती वंस बोलायला चालू करतात बघा आल्यावर. आणि मग आता प्रेक्षकांनो आई बघा कशा बघतायत दमयंती वंसांकडे आणि दमयंती वंस बघा कशा बघतायत आईंकडे. आणि तेवढ्यात सीमा मजा घेते या दोघींची. आता आत्याबाई म्हणतात बोल ना कशाला माझ्या नावाने टाहो फोडत होतीस. आणि मग प्रेक्षकांनो ना आईना बिल दाखवतात बरं का. आणि आता प्रेक्षकांनो बघा कशी रिॲक्शन आहे दमयंती वंसांची, बिलकडे बिलाकडे त्या बघतायत आणि सीमासुद्धा त्या बिलाकडे बघते, म्हणजे नेमकं काय आहे ते कळत नाही आहे कुणालाच. अगं वाण्याचं बिल आहे ते, मी द्यायचं असं म्हणत ना आत्याबाई विचारतात, तर सीमा हसते त्यांच्या या जोकवर. आत्याबाई लगेच म्हणतात काय रे यशा तुझ्या घरात राहते म्हणून वाण्याची बिलं पण मीच द्यायची असं आत्याबाई लगेच विचारतात बरं का बाबांना. आणि आता प्रेक्षकांनो बघा हा इकडे ना आई पुढे बोलायला चालू करतात आणि म्हणतात वंस उगीच विषय भलतीकडे नेऊ नका, तुम्हाला चांगलंच माहिती आहे की मी बिल तुम्हाला का दाखवते ते. आणि मग प्रेक्षकांना ना सगळेच आईंकडे असे संशयाने बघायला लागतात सगळेच हा. तर आई पुढे विचारतात तुम्ही बोलताय का मी बोलू. आणि मग प्रेक्षकांना आत्याबाई लगेच म्हणतात मग मी मी काय बोलू, तू अशी रिंग रिंग मास्टरांसारखी माझ्या माझ्याशी बोलू नकोस हा. तर आता आई बाबा आई म्हणतात तुम्हीच माझ्यावरती ही वेळ आणलीत, मी पुन्हा तुम्हा पुन्हा तुम्हाला सांगितलं होतं की शांतपणे सांगितलं होतं की आमच्या घराच्या भानगडीत तुम्ही पडू नका, सांगितलं होतं की नाही असं आई विचारतात बरं का डायरेक्ट इकडे. आणि मग प्रेक्षकांनो ना आता स्वीटी जरा गप्प बसते, तर बाबा म्हणतात शुभा शुभा एक मिनिट शुभा, अगं नेमकं काय झालं आहे ते, तू इतकी का चिडली आहेस असं बाबा विचारतात तिथे. आणि मग आता प्रेक्षकांनो इकडे ना आई असं की नाही बाबांकडे बघतात आणि आत्याबाईंना विचारतात काय वंस तुम्ही सांगताय तुमच्या भावाला की मी सांगू. आणि आता प्रेक्षकांनो बघा आत्याबाईंची रिॲक्शन कशी आहे, तोंडबिंड कसं पडलंय आत्याबाईंचं. आणि आता काय आई आई काय सांगणार, तर आता बाबा म्हणतात काय गं काय तायडे, तर लगेच आत्याबाई म्हणतात मी जातेच कशी माझ्या जावी असं म्हणत ना आत्याबाई निघत असतात, तोपर्यंत आई ओरडून थांबवतात त्यांना, थांबा असं म्हणून. आणि आता आई अशा रणरागिणीसारख्या पुढे आल्यात बरं का. आई पुढे विचारतात म्हणतात तुम्हाला गावाला जायचं आहे ना खुशाल जा, पण माझ्या एका प्रश्नाचं उत्तर मात्र नक्की देऊन जा, तुम्ही त्या दिवशी दाण्याचं कूट का मागवलं होतं. आणि आता प्रेक्षकांनो बघा हा सीमाचा कसा पोटात गोळा आल्यासारखा चेहरा झाला इकडे. आणि आता आई आईना अशा संशयाने बघतायत, तर आत्याबाई लगेच विषय बदलतात आणि म्हणतात यशा दाण्याचं कूट का मागवलं याचं पण मला उत्तर द्यावं लागेल का रे असं विचारतात बरं का इकडे आत्याबाई.
तेवढ्यातल्या तेवढ्यात स्वीटी शमिका एकमेकींकडे बघतायत. तर आत्याबाई पुढे म्हणतात, अरे मला वेळोवेळी भूक लागते आणि तुमच्या खाण्याच्या वेळा काय वेगळ्याच असतात. मागवलं त्याचं काहीतरी बनवून खाईन म्हणून मागवलं असेल असं आता आत्याबाईंनी उत्तर दिले. तर प्रेक्षकांनो ना स्वीटी बघा कशी संशयाने बघते आत्याबाईंकडे आणि बाबासुद्धा बघतायत. तर लगेच आई विचारतात, का घरातलं दाण्याचं कूट संपलं होतं का? तर त्याच्यानंतर आत्याबाई विचारतात की ते मी का सांगू असं म्हणतात. तर आई म्हणतात त्याच्या पुढे की मग मग दुसरं कोण सांगणार. आता दोघींची सरबत्ती झाली आहे बरं का प्रश्नांची. तर आई पुढे म्हणतात, तुम्हाला माहिती होतं की घरात भरपूर दाण्याचं कूट आहे, असं असताना सुद्धा बाहेरून तुम्ही घ रेडीमेड दाण्याचं कूट का मागवलं? सीमा बघा कशी बघते हळूहळू. तर आता आत्याबाई पुढे बोलतायत की हे बघ, माझं आता वय झालंय, माझ्या काही लक्षातच नाही गं आणि चुकून मागवलं असेल मी ते दाण्याचं कूट असं आता आई परत म्हणजे आत्याबाई बाजू मारून न्यायचं इकडे प्रयत्न करतायत. तर आई ओरडून विचारतायत, चुकून मागवलं, बरं ठीक आहे, चुकून मागवलं तर ते दाण्याचं कूट कुठे आहे असा प्रश्न विचारलाय. तर प्रेक्षकांना आता सीमा बघा कशी बघतीये. तर आत्याबाई लगेच म्हणतात वापरलं. तर आई विचारतात कशात वापरलं ते दाण्याचं कूट? आत्याबाई लगेच ना इकडे तिकडे बघतात. तर आई पुढे ओरडून विचारतात, वंस मी तुम्हाला विचारते की दाण्याचं कूट तुम्ही कशात वापरलं? आत्याबाई आता लगेच यशा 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 म्हणत बाबांजवळ जातात आणि म्हणतात, माझ्याशी कोणी चढ्या आवाजात बोललं ना तर मला ना खूप त्रास होतो, माझा बी पी हाय होतो, तू सांग ना तुझ्या बायकोला सांग ना. तर लगेच प्रेक्षकांना इकडे सानू सगळा जो काही प्रकार चाललाय तो तिथे बसून बघतीये बरं का, तिच्याकडे अजून कुणाचं लक्ष नाहीये. तर आत्याबाईंचं नाटक बघा, लगेच यांना धाप लागल्यासारखा त्रास होतोय. आता बाबा आईंना शुभा म्हणून हाक मारतात, तोपर्यंत आईंचा हात बघा कसा लागलाय बाबांकडे. बाबांना तर थांबा म्हणून एका इशाऱ्यावर थांबवताय तिकडे. आणि आता प्रेक्षकांना सगळ्यांचं लक्ष आईंकडे निघाले बरं का. आता आई हळूहळू चालत परत ना वंसांजवळ जातात आणि विचारतात, वंस पुढे झाली तुमची नाटकं, मला वाटलं होतं की तुम्ही तुमची चूक कबूल कराल, पण तेवढी तुमच्यात धमकच नाही आहे. असं आता चोरांच्यात ना कधीच स्वतःची चोरी कबूल करायची हिंमत नसते असं सगळं आत्याबाईंना आईने बोललंय. आणि बाबा विचारतात, शुभा अगं काय चाललंय हे, धमक चोरी काय, धमक काय, काय नेमकं प्रकरण काय, माझी बहीण आहे ती, असं लगेच ना इकडे बाबा लगेच बहिणीचा पुळका आला बाबांना. तर प्रेक्षकांना आई पुढे म्हणतात, हो हो ती तुमची मोठी बहीण आहे म्हणून त्यांचा आदरातिथ्य केलं, त्यांचा मान सन्मान केला, त्यांना जे काय हवं नको ते सगळं बघितलं, पण आपल्या धाकट्या भावाच्या आयुष्यात एवढं मोठं संकट उभं करत असताना त्यांना काहीच नाही वाटलं असं आता आई बोलताय तिकडे बोटबीट दाखवून चाललंय बरं का सगळं. तर बाबा विचारतात, एक एक मिनिट, कसलं संकट असं विचारतात. तर प्रेक्षकांना इकडे आई आता काय उत्तर देतात बघा. आई पुढे म्हणतात, जेव्हापासून ना आपली केटरिंग कंपनी सुरू झाली तेव्हापासून ना दर महिन्याला मी दोन तीन किलो दाणे विकत आणते आणि ते छान भाजून त्याचं दाण्याचं कूट करून ठेवते आणि महिनाभर ते दाण्याचं कूट आपल्याला व्यवस्थित पुरतं.
तर आत्याबाई लगेच इकडे हळू म्हणतात, यशा तुझी बायको ना माझ्यावर जासूसी करते वाटतं असं बोलतात तिथे. आणि आता प्रेक्षकांनो शमिका तेवढ्यात बोलते आणि म्हणते, मावशी तो दाण्याचा कूट त्याच दिवशी मागवला होता का की ज्या दिवशी आपली ऑर्डर होती? आणि हे ऐकून सीमाने लगेच असे डोळे असे मिटून घेतलेत. आणि आता प्रेक्षकांनो आई उत्तर देतात त्याला, काय माहिती त्या दिवशी मागवलं होतं की त्याच्या आदल्या दिवशी मागवलं होतं असं म्हणत आईने उत्तर दिले. तर आत्याबाईंना मान खाली घालून अशा बसल्यात बरं का. आणि सीमा अशी ना आत्याबाईंकडे बघत राहिली की तिला वाटतं की आता तिचं नाव येणार नाही किंवा तिचं नाव घेतील अशी भीती आहे तिच्या मनामध्ये. आई पुढे म्हणतात, वंस तुम्ही ते दाण्याचं कूट त्या कांद्या बटाट्याच्या भाजीत घातलं ना असं विचारतात. आणि प्रेक्षकांनो ना सीमाकडे बघतात आत्याबाई, तर सीमा ना इकडे मान डोलावून नाही म्हणा म्हणून सांगते इकडे. आई पुढे म्हणतात, वंस तुम्ही माझ्याकडे बघा, मी तुमच्याशी बोलतेय, तू तुम्ही ते कूट त्या कांद्या बटाट्याच्या भाजीत घातलत ना असं ओरडून विचारते. प्रेक्षकांनो सानूला काहीतरी आठवतंय असं तिला वाटतंय. तोपर्यंत आत्याबाई म्हणतात, शुभे तू वाटेल ते आरोप करू नकोस माझ्यावर, मी काही केलेलं नाही आहे असं म्हणत सांगतात. तोपर्यंत ना सानू बोलते बरं का प्रेक्षकांनो. सानू काय म्हणते बघा, आजी दमयंती आजी दमयंती आजीनेच भाजीमध्ये दाण्याचा कूट टाकला होता, मम्माला तिने सांगताना मी सगळं स्वतः ऐकलंय असं आता सानू बोलते प्रेक्षकांनो. आणि त्यामुळे ना सगळ्यांना अजूनच धक्का बसतो इथे. आणि आता आत्याबाई तिच्यावर ओरडतात आणि म्हणतात, ए चुप चिचून रे, खोटं बोलू नकोस. तर प्रेक्षकांनो त्यापुढे म्हणतात, लहान आहेस ना लहानासारखीच वाग, आगाऊपणा करू नको जास्त. तर आई तिला आत्याबाईंना ओरडतात आणि म्हणतात वंस. आणि मग सानूला म्हणतात, सानू बाळा जा तू आत जाऊन खेळ हा प्लीज असं म्हणत सानूला आत खेळायला पाठवतात. आणि आता प्रेक्षकांनो आत्याबाईंची काही खैर नाही हा, बघा पुढे काय घडतंय ते. पुढे म्हणतात, जे काही घडलंय ना ते स्वतःच्या तोंडाने कबूल करा. सानू का खोटं बोलेल, लहान मुलं कधीच खोटं बोलत नाहीत आणि आमची सानू तर नाहीच नाही. मुकाटपणे तुम्ही जे काही केलंय ते कबूल करा, मला तुमच्या तोंडून ऐकायचं आहे असं आता इकडे आई ओरडून बोलतायत. तर सीमा अजूनसुद्धा आत्याबाईंना ना नको नको अशी खूण करते, नाही सांगू नका असं म्हणून. तर प्रेक्षकांनो ना बाबांनी सीमाची रिॲक्शन बघितली तर आत्याबाई लगेच चालू करतात, यशा तुझ्या घरात माझा अपमान होतोय. तर आई म्हणतात, तुमचा अपमान होतोय आ? तर आत्याबाई म्हणतात की हो. तर आई म्हणतात, आणि धाकट्या भावाच्या आयुष्यात विष कालवून तुम्ही केलं काय त्याचं ते की तुम्ही जे काही करून त्याचा मान वाढवताय, तुम्ही जे काही केलंय ना ते मुकाटपणे कबूल करा असं आई आई ओरडून ओरडून सांगतायत. तर प्रेक्षकांनो आता आत्याबाई कबूल करतील का, तुम्हाला काय वाटतं? तर बाबा पुढे विचारतात, सानू का खोटं बोलेल ताई, आणि हे बघ ताई तू जे काही केलंयस ना ते स्पष्टपणे सगळं मला व्यवस्थित नीट सांग. तर आत्याबाई अजूनही त्याच पालुपदावर आहेत. त्या ओरडून म्हणतात, अरे मी काहीच केलं नाही, त्या लहान मुलीच्या शब्दावर विश्वास ठेवून तुम्ही मला फासावर टाकणार आहात की काय, असा प्रश्न आता आत्याबाई बाबांना विचारतात. आणि प्रेक्षकांनो इकडे आई विचारतात, तुम्ही काहीच केलं नाहीत ना, तर तुम्ही तसं नाही ऐकणार, तर स्वीटी थांब एक काम कर असं म्हणतात आता. आणि आता स्वीटीला काय सांगतात बघा आई, तर स्वीटी ज्या दिवशी आपली ती तळेकर दादांची ऑर्डर गेली ना त्या दिवशीचं सकाळचं सगळं C C T V footage check कर.
तर प्रेक्षकांना आता आत्याबाईंचं धाबदण आणलं आणि सीमाचं सुद्धा आई अशा रागाने चंडिकेसारख्या बघतायत. तर प्रेक्षकांनो तिकडे सा शमिका आणि स्वीटी दोघी जणींना C C T V footage check करतायत. तर शुभा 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 का माझी दुर्दशा करतेस, मी काहीच केलेलं नाही असं म्हणत आत्याबाईंचा कांगावा सुरू झाला आता. आणि आता बाबांकडे बघत म्हणतात, यशा मी गावी जाते, माझं यशीचं तिकीट काढ असं आता आत्याबाई बाबांना म्हणतात. तर आई बाबांकडे आणि आत्याबाईंकडे बघत राहिल्यात नुसत्या. आणि आता प्रेक्षकांनो आत्याबाई पुढे विचारतात, मी कशाला आले तुझ्याकडे, दमयंती इकडे का आलीस का आलीस का आलीस म्हणत स्वतःला अगदी मारून बिरून घेतात बरं का. आणि मग बाबा पुढे म्हणतात, अगं मग ताई मला सांग ना, तू काय केलंस त्या दाण्याच्या कुटाचं, त्याच्यामुळे केवढं मोठं संकट आलं होतं तुला माहिती आहे ना असं विचारतात. सीमा तर मान बाजूला करून घेते बरं का आपली. आणि आता बाबांनी जे काही विचारलंय ते बघून तरी आत्याबाई उत्तर देतील का ते बघूया. तर बाबांचा पण आता पारा चढलाय, तू दाण्याचं कूट कुठे वापरलंस ते सांग असं बाबांचं सरळ स्पष्ट म्हणणं आहे. तर प्रेक्षकांनो तेवढ्या तिकडे शमिका आणि स्वीटीला जे सापडायचं ते सापडलंय बघा, कारण इथे त्या दोघी गप्पा म्हणजे ते ताटं वगैरे घेतलीत का हे सगळं चेक करत असतात. तोपर्यंत आत्याबाई तिथे आलेले आहे दिसते. प्रेक्षकांनो आता ते फुटेज बघून झाल्यानंतर स्वीटी तो फोन घेऊन आईंकडे येते आणि आईंना म्हणते, आई हे बघा दमयंती वंसनीच म्हणजे आत्यांनीच ते कूट जे काही होतं ते कांदा बटाट्याच्या भाजीत घातलं होतं. आणि आता आईसुद्धा ते फुटेज अगदी व्यवस्थित बघतायत. तर तिथे सरळ स्पष्ट दिसते की इकडे कूट दमयंती आत्याने घातलंय. या सीमाला एवढं डोकं नाही, जरा येऊन इकडे the pin बंद केली नसती तर चाललं नसतं का. आता सीमाचं पण असं आपण अडकलो गेलो ही भावना इकडे, आणि ती हळूहळू थांबा थांबा अशी खूण करते त्या आत्याबाईंना, काही बोलू नका असं. आणि आता प्रेक्षकांना आईंकडे आईंना ते फुटेज बघतात आणि बाबांकडे ते फुटेज बघायला देतात. तर बाबांनासुद्धा ते स्पष्ट दिसतंय की आत्याबाई तिथे गेल्यात आणि ते कूट त्यांनी त्या भाजीमध्ये मिक्स केलं आहे, कारण ह्या दोघींचं जे काही चाललं होतं ते कामाच्या बाबतीतच चाललं होतं. आणि आता बाबा काय म्हणतात बघूया इकडे. बाबा लगेच बोलतात, ताई तुला आता ताई म्हणायची सुद्धा लाज वाटते का असं बोलतात आणि म्हणतात तू का केलंस हे सगळं. तर आत्याबाईंना बाबांकडे बघत राहिल्यात नुसत्या. आणि आता प्रेक्षकांनो पुढे काय होणार तर आता बघत राहूया. आत्याबाईंकडे आत्याबाईंना सुद्धा असा फोन दाखवून आई म्हणतात, सांगा वंस तुम्ही का केलं हे असं असं विचारतायत. तर प्रेक्षकांनो ना बाबा निराशेने अशी मान खाली जाते बाबांची. शमिका अशी रागाने बघते. तर आत्याबाई म्हणतात मी जाते माझ्या गावी असं म्हणत निघून जात असतात. तर स्वीटी म्हणते थांबा, तुम्ही हे सगळं का केलं ते सांगायचं आणि मग जायचं. आता स्वीटी आली आडवी आत्याबाईंच्या आणि तू तुमच्यामुळे आई आणि बाबांना किती त्रास झाला आहे, त्यांना पोलीस स्टेशनला जावं लागलं, घरात पोलीस स्टेशन घरात पोलीस आले, हे सगळं घडलं ते तुमच्यामुळे घडलं असं आता आत्या स्वीटीने बोलायला चालू केलं. आणि त्या विचार ती विचारते असं करून काय मिळालं तुम्हाला असं जोरात प्रश्न विचारते आणि प्रत्येकाकडे रिॲक्शन केले. तर आई पुढे म्हणतात, वंस मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं माझ्या घराकडे कुणी वाकड्या नजरेनं बघितलेलं मी अजिबात सहन करणार नाही. आणि मग आत्याबाई लगेच शुभे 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 मला माफ कर, त्या दिवशीच्या जेवणात दाण्याचं कूट मीच घातलं होतं, खरंच मला माफ कर गं शुभे असं म्हणत आत्याबाईंनी आता आपली चूक कबूल केली आणि आईंसमोर अगदी हात जोडून उभ्या आहेत त्या.
आणि आता प्रेक्षकांनो आयाबाई आत्याबाई पुढे म्हणतात ती यशा यशा मला माफ कर रे बाबा. आणि आता काय घडणार तर बाबा म्हणतात पुढे काय माफी मागतेस ताई, लाज वाटली पाहिजे तुला, तुला काहीच कसं वाटलं नाही असं बाबा उलट विचारताय तिकडे आत्याबाईंना. तर आत्याबाई अजून हात जोडून उभ्या आहेत आणि रडण्याचं नाटक करतायत. बाबा पुढे म्हणतात मला वाटायचं फक्त जीभच तिखट आहे तुझी, पण तू काळ्या मनाची निघालीस ताई, काळ्या मनाची, असं लगेच बाबा बोलतात. तिकडे बाबांना खूपच म्हणजे वाईट वाटते बरं का, आपल्याच बहिणीने असं हे सगळं केलं हे ऐकून. सीमा लगेच मानबीन डोलावते, स्वीटी पण अशी एकदम बाबांकडे बघायला लागते. तर आत्याबाई लगेच म्हणतात नाही नाही यशा तू असं बोलू नकोस रे, असं माझ्या मनात सुद्धा कधी येणार नाही रे, असं म्हणत ना आत्याबाई रडायचं नाटक करत बोलतायत. आणि लगेच म्हणतात हे सगळं आहे ना मला सीमाने करायला सांगितलं होतं. आणि आता प्रेक्षकांनो सीमाच्या पोटात गोळा आलेला आहे. सीमाचे चेहरा बघा कसा झालाय. सीमाचं नाव घेतल्यानंतर प्रत्येकजण इथे सीमाकडे बघतोय आणि सगळ्यांना धक्का बसलाय. सगळे एकदम काय असं म्हणून ओरडतात इकडे. शमिकाचे तर डोळे बघा कसे मोठे झालेत. आई आत्याबाई पुढे म्हणतात खरंच सांगते मी, देवाची शपथ घेऊन सांगते, मला हे सगळं सीमानेच करायला सांगितलं होतं. सीमाने सांगितलं की सीमा बोल ना आता, तूच सांगितलंस ना मला हे सगळं करायला, असं आत्याबाई लगेच सीमाला विचारतात इकडे. बाबा वगैरे सगळे आता सीमाकडे बघतायत. आता पुढे काय घडणार? आत्याबाई पुढे म्हणतात मी तिला म्हणाले होते असं नको करूया गं, पंचायत होईल. ती मला म्हणाली होऊ देत पंचायत, चांगलंच होईल, कंपनी बंद पडेल, असं सगळं आत्याबाई बोललेल्या म्हणजे सीमा बोललेली हे सगळं आत्याबाई सांगतात. आणि मग प्रेक्षकांनो आता स्वीटी बघा कशी रागाने अशी लाल लाल झाले. आई पुढे म्हणतात सीमा सीमा खरं सांग तू हे सगळं का केलंस? तर लगेच आत्या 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 तुम्ही काय काय सांगताय, तुम्ही पकडला गेलात आता माझ्यावरती खोटा आरोप करणार का? सीमा बदलली बरं का. आणि सीमा लगेच म्हणते आई आई मी शपथ घेऊन सांगते यात कशातही माझा काहीच हात नाही आहे, मी खरंच काही केलेलं नाही आहे. आणि वरती आणि सीमा विचारते मी असं सगळं का करेन असं म्हणून. आणि आता प्रेक्षकांनो बघा पुढे काय घडणार आहे ते. तर इकडे स्वीटी आता बोलायला चालू करते आणि म्हणते सीमा वहिनी मी सांगते ना की आपने ये सब क्यों किया. आता सीमाचं बघा कसं चाललंय, म्हणजे सीमा आगीतून उठून फुफटत जाण्याचा प्रकार आहे. स्वीटी हे सगळं बोलल्यानंतर सीमा काय विचार करते आणि आता सीमा लगेच मनातल्या मनात म्हणते, हे म्हणजे तिला धमकी आठवते की स्वीटीनं धमकी दिलेली असते ना की यापुढे आईंना त्रास दिला ना तर मी तुम्हाला सोडणार नाही वगैरे. आणि आता प्रेक्षकांनो स्वीटीचं हे म्हणणं ऐकून सीमा म्हणते आता घरी जर स्वीटीने आता चेकबद्दल काही सांगितलं तर माझी वाट लागेल. सीमा सीमा आता जे काही झालंय ना ते चुपचाप कबूल कर आणि विषय संपवून टाक, असं स्वतःचे डोळे पुसत ना स्वतःला ते म्हणजे बोला बोलते. आणि आता आई स्वीटीकडे जात असतात की बोल तू काय झालंय, म्हणजे काय सांगणार आहेस ते. तोपर्यंत प्रेक्षकांनो इकडे ना आता काय घडतंय बघा. आई स्वीटीच्या खांद्यावर हातबीत ठेवतात आणि आता बोलणार स्वीटी तोपर्यंत सीमा ओरडून बोलते नाही नाही मी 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 सांगते मी सांगते असं म्हणत आता सीमा बोलायला चालू करते. आता सीमा काय सांगते बघूया की तिने हे सगळं का केलं असेल ते. तर प्रेक्षकांनो आता पुढे काय सांगणार आहे सीमा ते ऐकत राहा तुम्ही आणि एपिसोड शेवटपर्यंत म्हणजे शेवटपर्यंत बघत राहा, कारण मध्येच अचानक ना असं पलटी मारली ना या आत्याबाईंनी लगेच सीमाचं नाव सांगून. आणि सीमा आता काय म्हणते बघा, आई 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 माझ्याकडून खरंच खूप मोठी चूक झाली. तर शमिका बघा कशी बघते सीमाकडे, सीमाची नाटकं. लगेच ना सान सॉरी आई असं म्हणत सीमा माफी पण मागते. आणि मग प्रेक्षकांनो आई तिच्याकडे अशा बघत राहिल्यात आणि आईना ते सगळं आठवतंय की सानू म्हणजे वर्षावर केलेले आरोप असतील किंवा घरात बांधलेली भिंत असेल, हे सगळे सीमाने जे काही त्रास दिलेला असतो तो सगळं आठवतोय. आणि ही गोष्ट तुला माहिती होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुला माहिती होतं की वर्षा खरं बोलते, हे सगळं समीर बोलला होता, ते सगळं ते आईना आठवतं आणि आई अशा बघत राहिल्यात सीमाकडे. आणि आता भिंत घातलेली आठवते, ते सगळे दोन घराचे भाग कसे सीमाने केले होतं हे सगळं आता आईने आठवतंय. आणि गद्दारी मी नाही आई, गद्दारी सगळ्यात मोठी तुम्ही केली आहे, हे जे काही घराचं सत्य आहे ते सांगितलेलं असतं सीमाने, ते सगळे प्रसंग आठवत आहेत. त्या आज काय डब्यात स्पर्धेमध्ये भाग घेऊ नका हे सगळं सांगितलेलं असतं, ते सगळं आठवतंय. आणि आता आई त्या रागामध्ये येतात, जवळजवळ चालत अशा की स्लो मोशनमध्ये अशा पुढे येतात आणि खाडकन सीमाच्या कानाखाली वाजवले बरं का. तुम्हाला आम्हाला सुद्धा इथे म्हणजे वाटलं नसेल की आई आता तिला मारतील असं, पण बाबा पण तिकडे जात असतात बाहेरच्या साईडला निघून. पण आता तेवढ्यात ना जो कानावर मारलेला आवाज येतो तो बघू ऐकून ना बाबासुद्धा शॉक होऊन सीमाकडे बघायला लागतात. आत्याबाईसुद्धा शॉक झाल्यात. खाडकन म्हणजे अगदी खाडकन अशी जोरात बसले बरं का सीमाच्या कानसुलात. बरं वाटलं, जरा सुकून मिळाला, कारण इतके दिवस सीमाची जी काही कृत्य होती ती बघून रागराग येत होते आणि आई त्याला काहीच करत नव्हत्या त्यामुळे. तर आता प्रेक्षकांनो आईसुद्धा अशा की सीमाकडे रागाने बघतायत अगदी आणि त्या ओरडून विचारतायत की तू हे सगळं का केलं? अगं सीमा, तुझ्या या वागण्यामुळे आपल्या घरावरती केवढं मोठं संकट आलं असतं याची तुला कल्पना तरी आहे का, असं विचारतायत ओरडून. आणि मग पुढे काय म्हणतात बघा इकडे आई, आता आत्याबाईंनी मान डोलं खाली घातले. आई पुढे म्हणतात त्या बिचाऱ्या मुलीचा जीव गेला असता तर आम्ही सगळे तुरुंगात गेलो असतो, सगळेच तुरुंगात गेलो असतो असं आई म्हणतात इथे. आणि मग पुढे म्हणतात अगं तू आणि एवढं सगळं करून सुद्धा तू पुन्हा तू आरेरावी करतेस वरती असं विचारतात. आणि मग पुढे आई बोलतात ही हिंमत तुझ्यात कुठून आली माहिती आहे, कारण तुझ्या प्रत्येक वेळी नाटकांकडे मी दुर्लक्ष करत आले म्हणून तुझ्यात ही हिंमत आली. तुझे सगळे आरोप, तुझे चुका स मी पोटात घालत आले म्हणून तू शेफारली आहेस असं आई आता ओरडून बोलतात. आणि मग सीमा जरा नाही नाही अशी म्हणून मान डोलावते. आई पुढे म्हणतात माझ्या समीरचा संसार तुटू नये, माझी सानू माझ्यापासून दुरावली जाऊ नये म्हणून मी तुझ्या प्रत्येक धमक्यांना भीक घालत राहिले होते. तुझी प्रत्येक गोष्ट आणि गोष्ट मी मान्य करत आले या घरासाठी, या माझ्या समीरसाठी, सानूसाठी. काय एवढा तुला राग आहे या घरावर? काय घोडं मारलंय या बाई आम्ही? का तुझं ऐकलं नाही? म्हणजे का तुझी कुठली गोष्ट मनासारखी तुझ्या मनाप्रमाणे आम्ही केली नाही सांग, असं आता आई चिडून विचारताय तिकडे सीमाला. आणि तुझा या घरावर राग का असं विचारतात. प्रत्येक गोष्ट तुला हवी तशी केली. जाऊ दे, सीमा रागवेल, तिचं म्हणणं आपण ऐकूया, जाऊ दे, लहान आहे ती, दुर्लक्ष करूया. अगं पण तू मोठं व्हायचं नावच घेत नाही आहेस असं आई आता ओरडून बोलतायत परत सीमाला. आणि मग पुढे म्हणतात नुसता थोरलेपणा मिरवायचा असतो तुला, सारखे सारखी सांगत असतेस ना स्वीटीला की मी तुझी थोरली जाऊ आहे, थोरली जाऊ आहे म्हणून तिला बोल लावत असतेस, हाच फरक आहे तुझ्यात आणि स्वीटीत असं आई पुढे सांगतात आता. आणि मग प्रेक्षकांनो आई पुढे काय म्हणतात बघा, आता आई चिडल्या आहेतच. त्या आई म्हणतात, असा मिळत नाही ग तो थोरलेपणा, थोरलेपणाबरोबर जबाबदारी येते जी तुला कधीच घ्यायची नसते, असं म्हणतात आता आई सीमाला. आणि आता प्रेक्षकांनो ना सीमा बोलती बंद करून गप्प उभी आहे. आई पुढे म्हणतात, थोरलेपणामध्ये त्याग असतो जो तुला कधीच करायचा नसतो. अगं आई आहेस ना तू, मग तुझ्या मनात त्या छोट्या मुलीचा विचारसुद्धा आला नाही. तुझ्या चुकीमुळे एका तुझ्या या कृतीमुळे एका मुलीचा जीव गेला असता याचीसुद्धा जाणीव नाही का झाली तुला, असं आई आता ओरडून विचारतायत सीमाला. इतकी कशी तू निष्ठुर आणि काळजाची आहेस आणि खूप ऐकून घेतलं आता तुझं. या घरासाठी, समीरसाठी, सानूसाठी मी तुझे खूप अपराध पोटात घातले. तू माझ्या घरामध्ये भिंत उभी केलीस तेव्हाही मी गप्प बसले, पण बास, पण बास असं आत्याबाईंच्या समोर आई पुढे म्हणतायत. आता बास. आत्याबाई बघा कशा बघतायत आईंकडे. आई पुढे म्हणतात आता नाही, आता बास, आता नाही, असं सारखं चाललंय. सीमा बघा कसं तोंड वाकडं करून तिथे उभी आहे. आणि आता खरंच काय घडणार पुढे, कारण आई तर अगदी चिडून आल्या आहेत अशा. आणि आता खरंच इंटरेस्टिंग एपिसोड होणार आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण इथून पुढे बघूया काय काय नवीन नवीन ट्विस्ट येणार आहेत. सीमा आता सध्या तरी गप्प बसून असे तोंड वाकडं करून आईंचं सगळं म्हणणं ऐकून घेते. आणि आता उद्याच्या भागामध्ये प्रेक्षकांनो आईने डायरेक्ट इकडे ना हे घर माझं आहे म्हणून त्या भिंतीवर डायरेक्ट मोठा हातोडा चालवला आहे. अगदी बाबासुद्धा आईंकडे असे बघत राहिलेत. आणि आई पुढे काय सांगतायत सीमाला, उद्या मी आणि हे आणि म्हणजे आई आणि बाबा सिनेमाला बाहेर जाणार आहोत, आम्ही परत यायच्या आत तोपर्यंत ही भिंत इथे का असता कामा नये, नाहीतर तू जर का तसं केलं नाहीस तर काय करेल करतील हो आई. तुम्हाला काय वाटतं, आई आता खरंच जे काही म्हणतायत किंवा जे काही म्हणणार आहेत उद्याच्या भागामध्ये तसंच करतील का, ते जाणून घेण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका.